नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप परब. मी आज चाललो आहे अ, खवळे महागणपतीच्या दर्शनासाठी. अ, माझ्या मराठी कॉर्नर या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, चला तर मग आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे खवळे महागणपतीला. खवळे महागणपतीची स्थापना आम्हाला जवळजवळ चारशे ते सव्वा चारशे वर्षापूर्वी झालेली आहे आणि या अ, खवळे महागणपतीचं रेकॉर्ड आहे, गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद आहे. तसेच या गणपतीची एकवीस दिवसामध्ये तीन रूपांमध्ये दर्शन मिळतं आपल्याला. तीन रूप बदलत असतो हा गणपती आणि असा जगामध्ये हा एकमेव गणपती आहे खवळे महागणपती, की तो तीन रूपामध्ये दिसून येतो. असा कुठेही ग- गणपती नाही. धन्यवाद. चला तर मग आपण जाऊया खवळे महागणपतीला. देवगडला आल्यानंतर अ, पंचायत समिती रोडला यायचं आहे. तिथून अ, एक लेफ्टला रस्ता गेला आहे जो कुणकेश्वरला जातो आणि ते ब्रिजच्या खालून जर गेलो आपण तर विठ्ठल रखुमाई मंदिर लागतं आणि तिथूनच पुढे खवळे महागणपती आहे. चला तर मग.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे.
निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
शेंदूर लाल चढायो अच्छा गजमुख को, दोंदिल लाल.